आज आपण जी क्षेत्रभेट घेतली या क्षेत्रभेटीमध्ये आपण तुम्हाला इथं प्रत्यक्ष बोलवलं हरभरा पीक पाहणीसाठी. तर हे जिथं आपण Zanet फवारणी केली आहे तिथला आणि जिथं फवारणी केलेली नाही याच्यातला फरक तुम्ही स्वतः डोळ्याने बघितला. तर मी तुमच्यातले काही लोकांना विचारतो की तुम्हाला नेमकं इथं काय जाणवलं. दादा, तुम्ही जे ही क्षेत्रभेट आपण घेतली इथं तुम्हाला इथं नेमकं जिथं मारलेलं आहे आणि जिथं मारलेलं नाही याच्यात काय फरक वाटला? पुढे सर, पुढे सर.
जिथं मारलेलं आहे तिथं हिरवापणा आणि मरचा प्रॉब्लेम नाही नाही सारखाच आहे.
बरोबर
आणि जिथं मारलेलं नाही तिथं वाटतं कुठे कुठे पिवळे झाड, मारचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर बरोबर.
पूर्णपणे मरलेला आहे बा तिथं.
आणि आपण कार्यक्रम सुरू असताना काही झाडं दाखवली तुम्हाला,
डीर काढेल नाही त्यानं वरती.
हा, त्याने वरती शेंडे काढले तिकडे.
दाखवू शकता का तुम्ही इथं?
त्यानं डीर काढले मरले, इथं डीर नाही काढ.
भाऊ तुम्ही दाखवा बरं कोणतं हे झाड सुकत होतं इथं बघा. हा, त्याला डीर आलेत वरती.
हो
हा, आणि हे झाड तर पूर्णपणे सुकून गेलंय समजा, पण
ते का तुमच्या पाठीमागे.
हे बघा,
इथं नवीन डीर आला हिरवा बघा.
ते खालती पिवळं पिवळलेलं आहे, वरती हिरवा आहे.
हा हा, हे इकडे
मग रोग थांबून गेला आहे पूर्ण.
हम्म.
इकडे दाखवा साहेब, हे खाली सुकत होतं, वरती हिरवा डीर आलाय. आता ही गोष्ट तुम्ही डोळ्याने बघितली. एक व्यक्ती राहतो तो खोटं बोलू शकतो, हा, पण तुम्ही एवढे लोक खोटं नाही बोलू शकत. फक्त आमची विनंती काय राहील, तुमच्यासारखे जे शेतकरी बांधव आहेत, जर तुम्हाला Zanet रिझल्ट डोळ्याने चांगले वाटले, रिझल्ट वाटले तर तुमच्यासारख्या शेतकरी बांधवांना नक्की सांगा. हा, औषधाचं नाव काय सांगितलं मी? धन्यवाद.